नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story मराठीत तुमचं सगळ्याचं स्वागत आहे आणि सर्वांना छान अशी मस्त शुभ सकाळ. सकाळ आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे, आपला आवरा आवरी सगळी झालेली आहे. तर आता मी ठेवलेलं आहे गॅसवर पातेलं. कशाला ठेवलेलं आहे ते तुमच्या लक्षात आलेलंच असेल, कारण आपण सर्वात आधी किचनमध्ये आल्याच्या नंतर काय काम करतो ते आपल्याला सगळ्यांना <laughs> माहितीच आहे. आपण सर्वात आधी स्वयंपाकाला लागायच्या आधी आपण चहा बनवतो आपल्यासाठी. मस्त असा आपण चहा पितो आणि मग आपल्या छानशा मस्त दिवसाला आपण कामाला आपल्या सुरुवात करतो. माझी पण तेच चाललेलं आहे. मी चहा ठेवणार आहे आता माझ्यासाठी. चहापत्ती आपल्या डब्यात संपलेली होती म्हणून म्हणलं चला आता तरी होतं एक पॅकेट. मला बरं झालं दुकानात जायची वेळ आली नाहीये, कारण आधीच एक आपल्या डब्यात पडलेलं होतं म्हणून आता आजचा माझा चहा झाला म्हणायचं, नाहीतर मग मला दुकानाहून आणावं लागलं असतं जाऊन दुकानातून. आणि एवढ्या सकाळी दुकानं कुठले उघडत नाही आहेत, सकाळचे सात वाजलेले आहेत. पण होती आपल्या चहाचं चहापत्ती होती घरात. चला मग आता आपण मस्त असा चहा बनवून घेणार आहे आपल्यासाठी. चहा इकडं टाकलेलाच आहे मी उकळायला. चहा उकळेपर्यंत आता आपल्याला घ्यायचा आहे कणिक मळून घ्यायचा आहे. इकडं गवारसुद्धा आपल्याला निवडायची आहे आता, आणि आंब्याचा रस पण आज आपल्याला बनवायचा आहे. इकडे चहा उकळत आहे आपला. तर छान आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. स-, सगळं सर्वात आधी मी किचनमध्ये आल्यावर करते चहा आणि त्यानंतर मळते मी कणिक. कणिक मळून ठेवलं ना, कणिक आपल्या भाजीची तयारी होईपर्यंत आपलं कणिक छान मुरलं जातं आणि चपात्या पण छान मस्त अशा लुसलुशीत अशा टम फुगतात चपात्या. त्यासाठी मग आपल्याला किचनमध्ये आधी आलं की चहा टाकायचा की लगेच आपल्याला कणिक मळून घ्यायचं. कणिक मळून झाल्यावर मग आपल्याला काय भाजी बनवायची ह्यात वेळ जातोच आपला थोडासा, भाजीला काय करायचं म्हणून. तर मग काय निवडा निवडी लसूण वगैरे सोलेपर्यंत आपला भाजी शिजेपर्यंत आपलं कणिक छान मळलं जातं. असं आता त्या घेणार आहे मी कणिक मळून. हे बघा इकडं मस्त आपला छान चहा सुद्धा उकळायला लागलेला आहे. आपल्या प्रत्येकाच्या किचनमध्ये सकाळ सकाळ मस्त अशी गोड पदार्थ बनतो तो आपला चहा. चहापासून गोड दिवसाला आपली सुरुवात होती चहा पिऊन. चला तर मग मैत्रिणींनो, आता चहा उकळलेला आहे, आपण छान मस्त दूध टाकून घेऊया आणि मस्त असा छान गरगरीत चहा बनवून आज आपण पिणार आहे. आता दूध टाकलेलं आहे मी, थोडासा आपला चहा मस्त असा उकळून घेऊया. आता चवीपुरता आपल्याला टाकायचा आहे आपल्या कणकीमध्ये पीठ, मीठ.
आता मी फक्त एक दोन माणसापुरता चहा बनवलेला आहे. नंतर मग आपले परत उठल्यानंतर परत दोन तीन वेळा चहा तरी होतो, कारण एकदा सगळा बनवून ठेवला तर चहा खराब होतो. त्याच्यामुळं मग थोडा थोडाच मी आता दोन तीन कप बनवलेला आहे चहा. तर चहा मग चहा चहा छान असा उकळलेला आहे. आता आपण मस्त आता चहा घेणार आहे एकदा, मग आपल्या कामाला मस्त छान सुरुवात करणार आहे चहा पिऊन. थोडं दूध आहे ते गरम करून घेऊया, नाही तर दूध लगेच खराब होतं. आता मस्त असा एक कप चहा घेते मी, तुम्ही सुद्धा चहा घ्यायला या. आता आपलं कणिक आहे बघा, इकडं कणिक सुद्धा मळून झालेलं आहे आपलं. छान मस्त असा गोळा मी छान मळून ठेवलेला आहे. आता याला ठेवूया आपण, झाकून ठेवणार आहे. आता आपल्याला करायची आहे पुढची तयारी. आता आपण घेणार आहे मस्त असा रस बनवायचा आहे आपल्याला. तर हे आंबे आपल्याला छान मस्त स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. चांगले खळाखळा आंबे स्वच्छ, चीक वगैरे असतो तेच काढून चांगला आंबा आपल्याला धुवून घ्यायचा आहे. आज मी पिळून नाही बनवणार आंब्याचा रस, मी आज ना कापून बनवणार आहे. थोडा मस्त अशा वेगळ्या पद्धतीचा रस करणार आहे मी आंब्याचा आज. तर हे सगळे आंबे आपल्याला असे कापून घ्यायचे आहेत आणि छोटे छोटे मस्त बारीक काप करायचे आहेत आणि सगळा आपल्याला आंब्याचा गर काढून घ्यायचा आहे. आणि भाजीला बनवणार आहे मी हिरव्या मिरचीची मस्त मुगाची डाळ टाकून गवार बनवणार आहे. जोपर्यंत आंबे आहेत तोपर्यंत आपल्याला भाजीचं काय टेन्शन नसतं. आणि उन्हाळ्यात तर भरपूर भाजीचा कंटाळा बी येतो, खाऊसं पण वाटत नाही, भाजीपाला जास्त नसतो त्यामुळे. पण जोपर्यंत आपल्या आंब्याचे सीझन चालू आहे तोपर्यंत आपल्याला भाजीचं काही <laughs> टेन्शन नाही आहे, कारण रस आणि काहीतरी थोडी सुकी भाजी बनवली तरी आपलं चालून जातं तेवढं रस असल्यामुळं. मग कुणी जास्त भाजीला विचारत नाही, नाहीतर मग आवडीच्या भाज्या नसल्या की सगळ्याचे खायचा कंटाळा करतात सुक्या भाज्या वगैरे. त्याच्यामुळं मग आहेत जोपर्यंत आंबे आहेत तोपर्यंत मस्त असा रस आंबे भरपूर खायचं. झाला आता पाऊस सुरुवात झालेला आहे, तर पाऊस सुरू झाल्यानंतर आंबे मग खराब वगैरे होतात, त्याच्यामुळं मस्त या आहेत तोपर्यंत आपल्याला आंब्याचा रस चपाती असं बनवायचं आहे. आता सगळा गरम गर काढून घेणार आहे मी आंब्याचा.
आता जास्त पाऊस सुरू झाल्यामुळं लय जास्त असं बिलबिल झालेले आंबे असतात ते आणायचेच नाहीत, कारण त्यात आळ्या वगैरे बी असतात. थोडेसे असे कडक गर असणाराच आंबा आणायचा आणि असं कापून आंब्याचा रस बनवला तरी चालतो, कारण खरी मजा तर आंबे खाण्याची पावसाच्या अगोदरच असते. पाऊस सुरू झाला आणि ह्या वर्षी तर उन्हाळ्यातच पाऊस सुरू झालेला आहे म्हणा, पण आंबे खायला जास्त मिळले नाही आहेत. आणि पाऊस सुरू झाल्यामुळं आंब्याची खूप खराबी होती, आंबे झडतात पडतात. आता आपल्याला मिक्सरमध्ये छान मस्त गर घालून असा बारीक करून घ्यायचा आहे. आता मी टाकणार आहे त्यात दूध टाकणार आहे, कारण आंब्याचा रस बनवल्यानंतर दूध टाकणं गरजेचं असतं. आंब्यामध्ये भरपूर उष्णता असते, हीट असते, त्याच्यामुळे दूध टाकलं ना मग आपल्याला पण खाल्ल्यावर त्रास होत नाही कुठलाच आंब्याचा रस. आणि उष्णता असते ते तर आहेच, पण रस पण खायला एकदम छान लागतो आंब्याचा. दूध टाकलं ना एकदम आपल्या आंब्याचे वगैरे आईस्क्रीम असतात त्या प्रकारे लागतो. विलायची सुद्धा मी दोन तीन टाकून घेतलेल्या आहेत, विलायची बी पचायसाठी चांगली असते. आता मस्त विलायची आणि दूध असं टाकून हे आंब्याचा गर सगळा मी आता छान मिक्सरमधून एकदम बारीक करून घेणार आहे. मिक्सरमध्ये आता बारीक करणार आहे आपण. सकाळ सकाळ बरीच कामं असतात, हात बंदच नसतो आपला, एक झाले की एक काम संपतच नसतात आपले. सकाळ सकाळचा टायमिंगच असा असतो की भरपूर काम असतं आपल्याला. आता आपण घेणार आहे आंब्याचा मस्त असा बारीक करून घेणार आहे रस मिक्सरमधून, एकसारखा छान असा रस तयार होतो. आणि थोडासा दूध टाकलं ना रसामध्ये कलर पण छान एकदम पिवळा चुटुक कलर आपल्या आंब्याच्या रसाचा असतो. नाहीतर दूध नाही वापरलं की मग आपला रस थोडासा काळपट काळपट पडायला लागतो लगेच, पण दूध वापरल्यावर अजिबात तसा रस होत नाहीये. त्यात थोडेसे अजून गर राहिलेले आहेत, कारण गर मी मोठा मोठा टाकलेला होता त्याच्यामुळे गर बारीक झालेला नाहीये. परत एकदा मी छान मस्त बारीक करून घेणार आहे. मस्त आता ह्यावेळेस छान बारीक वाटलेला आहे.
आज आपण सकाळ सकाळीच्या सकाळच्या जेवणासाठीच बनवलेला आहे आपण, म्हणजे दिवसभरासाठी बनवलेला आहे रस चपाती. अजून थोडं मी दूध टाकणार आहे. खूप जास्त घट्ट झालेला आहे रस आपला. थोडंसं मी थोडं पाणी आणि थोडं दूध टाकून परत एकदा छान बारीक करून घेणार आहे एक जीव सगळा रस दुधाला. रस आणि रसासोबत काय टाकून तूप टाकून खायचं, एकदम छान पोटाला तर खूप छान राहतो रस, अजिबात आपल्या पोटाला बाधत नाही. एखादा अर्धा थोडंसं तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही तूप टाकून खाऊ शकता. गावरान तुपात खूप छान खायला बी छान लागतं. हे बघा असा ही रस आता वाटून झालेला आहे आपला. तर साखर किती आहे मी ही चेक करून बघणार आहे. नसेल तर एकदम छान साखर पडलेली आहे, एकदम मस्त गोड रस झालेला आहे. नसेल तर मग आणखीन एखादा चमचा मी साखर टाकणार होते, पण एकदम छान झालेला आहे आपला रस. आपल्याला द्यायचा आहे सगळं जागेच्या जाग्याला सगळा पसारा निघलेला आहे तेवढा ठेवून घ्यायचा आहे आपल्याला बाजूला. आता आपल्याला करायचे आहेत मस्त असं चपात्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता आपली भाजी झालेली आहे, गवारीची भाजी केलेली आहे आपण आणि रस सुद्धा झालेला आहे. आता मस्त आपल्याला चपात्या बनवून घ्यायच्या आहेत. पुऱ्या पण छान लागतात रसासोबत, पण आमच्यात जास्त तेलकट जास्त चालत नाही आहे, त्याच्यामुळं मी चपातीच बनवते. तर मस्त अशा आपल्याला सरासरा चपात्या लाटून घ्यायचा आहे. आणि मला पोळपाटावर जास्त चपाती करता येत नाही आहे, म्हणजे किचनवर ठेवून नाही बनवता येत मला, झालेली आहे म्हणजे किचनवरच चपात्या मला पटापटा लाटल्या जातात, म्हणून मी पोळपाट वापरत नाही आहे. हे बघा अशा प्रकारे एकदम मस्त सरासरा चपात्या लाटता येतात, म्हणून आपलं मी किचन वाटा स्वच्छ एकदम छान स्वच्छ धुवून पुसून त्याच्यावरच मी चपात्या लाटायला घेत आहे. पोळपाट घेतलं की मग मला म्हणजे चपातीच पटापटा लाटली जात नाही, म्हणून ते आपलं मी सरळ किचनवर लाटून घेते चपात्या. एकदम छान मस्त असं मला चपात्या लाटता येतात किचनवर. तर आपल्याला अशा सगळ्या मस्त चपात्या बनवून घ्यायच्या आहेत.
बघा, बघू शकता तुम्ही मला किचनवर किती छान लाटता येते, एकदम सलंग चपाती छान लाटता येते आपल्याला. तुम्ही म्हणाल की <laughs> यांच्याकडं काय पोळपाट नाही का काय, <laughs> अशा बऱ्याच कमेंट येतात मला. एखादी गोष्ट जर मी काय वेगळी केलेली असेल तर मला लगेच त्या गोष्टीची ती कमेंट मला विचारलं जातं. म्हणून मी तुम्हाला सांगते की मला पोळपाटावर लाटाय थोडंसं अवघडल्यासारखं होतं, म्हणून मी आपली किचनवर सरळ साधं सिंपल आपलं मी चपात्या भराभर लाटते. बघू शकता किती छान मस्त आपली लुसलुशीत अशी फुगलेली टम्म चपाती झालेली आहे. आणि छोट्या चपात्या आमच्या घरात चालत नाहीत, मोठी चपात्या बनवायला लागतात. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता हे चपात्या मी ठेवलेल्या आहे, आता आपल्याला भरायच्या आहेत, कामाच्या माणसांसाठी डबे द्यायचे आहेत आणि त्यांना नाश्तासुद्धा द्यायचा आहे. त्या चपात्या मी राहिलेल्या थोड्या वेळाने अजून गरम गरम बनवणार आहे, जसं जेवायला लागतील तशा आहे. बघा, इकडं मी बनवलेली आहे मस्त गवारीची भाजी, गवारी मुगाची डाळ टाकून केलेली आहे मस्त अशी गवार. बघू शकता तुम्ही हिरव्या मिरचीची. इकडं रस बनवलेला आहे आणि इकडं चपात्या पण भरपूर झालेल्या आहेत. आता नाश्त्याला द्यायचं आहे आपल्याला, त्यासाठी हे बघा चाललेलं आहे आपलं ताट, आता वाढून घ्यायचं काम चाललेलं आहे. इकडं रस वाटीत ठेवलेला आहे मी, छान मस्त चपाती. ही अशी मस्त गवारीची भाजी तोंडी लावण्यासाठी आपल्या रसासोबत. हे बघा, अशा प्रकारे मस्त असं साधं सिंपल मी आज सकाळचं जेवण बनवलेलं आहे. तर कशी वाटली आजची ही मस्त साधं सिंपल रस चपाती गवारीची भाजी, कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो.